वाईट कृत्यांचा अंधकार दूर करण्यासाठी जाणीवांचा दीप तेवत ठेवा. माजी सनदी अधिकारी इंद्रजित देशमुख. विनायक हिरवे लिखित जागर जाणीवांचा या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा. समाजात वाढत चाललेल्या वाईट कृत्यांचा अंधकार दूर करण्यासाठी जाणीवांचा दीप तेवत ठेवा. वाईट गोष्टींचा निषेध करा. चांगुलपणाचा पुरस्कार करण्याची हिंमत ठेवा. सामाजिक जाणीवा प्रगल्भ करणारी चळवळ हाती घेत समाजाची कूस बदलण्यासाठी चांगुलपणाचा मोठा रेटा उभारावा लागेल, असे मत माजी सनदी अधिकारी इंद्रजित देशमुख यांनी व्यक्त केले. ते राजर्षी शाहू स्मारक भवन येथे शाहूवाडी तालुक्यातील शैक्षणिक व्यासपीठच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित केलेल्या जिल्हास्तरीय शाहू शिक्षक व सामाजिक संस्थांचा पुरस्कार वितरण सोहळ्यात बोलत होते. सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात भरीव कामगिरी करणाऱ्या अनेक मान्यवरांना शैक्षणिक व्यासपीठच्या पुरस्काराने यावेळी सन्मानित करण्यात आले. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, शाहूवाडी तालुक्याचे क्रिएटिव्ह टीचर विनायक हिरवे यांच्या जागर जाणीवांचा या पुस्तकाचे प्रकाशनही या कार्यक्रमात करण्यात आले. गटशिक्षणाधिकारी डॉक्टर विश्वास सुतार, सांगली जिल्ह्याचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सोमनाथ रसाळ, प्रकाशक सुभाष विभूते, विनायक हिरवे यांनी यावेळी आपली मनोगते व्यक्त केली. सांगलीचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी एस. आर. झेंडे, प्रमोद तौंदकर, बबन केकरे, शिक्षक नेते राजाराम वरुटे, आनंदराव सुतार, प्रकाश गाताडे, उमेद सेवा, प्रकाश काळे, सदाशिव थोरात, साहेब शेख, बाबा साळुके आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमासाठी अशोक पाटील, राजू पवार, राजेंद्र लाड, विठ्ठल पाटील, तुकाराम मोरे, अनिल कांबळे यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्ष एम. आर. पाटील यांनी केले, तर आभार उपाध्यक्ष संभाजी लोहार यांनी मानले.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रावसाहेब कांबळे व चंद्रकांत मुगडे यांनी केले.
पुरस्कारप्राप्त शिक्षक व सेवाभावी संस्था पुढीलप्रमाणे: राजर्षी शाहू आदर्श अधिकारी पुरस्कार डॉक्टर विश्वास सुतार, गटशिक्षणाधिकारी, पंचायत समिती शाहूवाडी. राजर्षी शाहू शिक्षक सन्मान पुरस्कार बाबुराव दगडू पाटील कोपार्डे, सर्जेराव बाबुराव पाटील पाटणे, वर्षाराणी कांबळे शित्तूर मलकापूर, मारुती शेटेवाड पणुंद्रे, सुरेश बनकर सरुड, दीपक वडाम विरळे, राजेंद्र सूर्यवंशी गोगवे हायस्कूल, उज्ज्वला जगताप माळापुडे, अनिल कुंभार सोनुर्ले, विठ्ठल धायतडक धोपेश्वर. व्यासपीठ कार्यकर्ता सन्मान माधुरी कलढोणे शिंदेवाडी कडवे, सुरेखा गाडे शिराळे मलकापूर. व्यासपीठ क्रीडा सन्मान संभाजी पाटील धुंडवडे.
तुकाराम पाटील सावे, कुमार श्रवण काटकर, राष्ट्रीय नेमबाज. सामाजिक संस्था गौरव पुढीलप्रमाणे: Creative Teachers Forum Kolhapur, Rajarshi Shahu Foundation Kodoli, Umed Foundation Sangrol, Sahyagiri Vicharmanch Gaganbawada, Shivgarjana Foundation Satarde आणि ऋणानुबंध प्रतिष्ठान भुदरगड. Bahujan news, Anil Kamble.
सुतार सर असतील, आमच्या ज्या मुद्रक टायपिंग करणार होत्या पुष्पलता भोसले मॅडम, त्यांनी देखील खूप मोठं सहकार्य केलं आणि एक सुंदर पुस्तक तुमच्या हाती देण्याची मला संधी प्राप्त झाली. आदरणीय गट शिक्षणाधिकारी विश्वास सुतार साहेब यांनी देखील वेळोवेळी त्या पुस्तकासाठी मार्गदर्शन केलं. आणि लेखन करता करता मला जाणवलं की आपण खूप काही म्हणजे हे करतोय, ते आपण काम केलंय, पण ते मांडण्याची जी शैली असते ती कुठेतरी कमी होती, पण सगळ्यांच्या सहकार्याने ती पूर्ण झाली. त्या पुस्तकात माझं आत्मचरित्र नक्कीच असेल थोडंफार, पण आत्मचरित्राबरोबर आमची जी चळवळ आहे तशी चळवळीच्यामुळं काय घडलं आणि काय घडत गेलं, त्यात पुढं परिणाम झाले याचे नक्कीच वर्णन आहे. माझी आई या पुस्तकाचं पहिली वाचक आहे. ती पुस्तक वाचताना पहिल्यांदा रडली. मी म्हणजे खूप मला त्याला वाईट वाटलं, म्हणजे आनंद पण झाला की आईनं म्हणजे खूप छान लिहिलं. आणि जिनं बघितलं होतं, ज्या माझ्या वाटचालीत माझ्या सहभागी होती, जिनं 2000 लग्न झाल्यापासून म्हणजे खूप माझ्या पाठीशी राहिली, ती माझी पत्नी वैशाली, म्हणजे खूप मोठं तिनं मला सहकार्य केलं. आणि आज मी जे करतोय, धडपडतोय, म्हणजे घरचा बऱ्यापैकी माझ्या सगळ्या वाटचाली सगळ्या कर्जातच चालू आहे, पण घरचा सगळा प्रपंच सगळा जिनं सांभाळला ती माझी पत्नी आहे. तिच्यामुळे आज मी इथपर्यंत वाटचाल करतोय आणि ती पाठीशी असल्यामुळे.
या नव्या प्रस्थान त्रयीला घेऊन काम करणारं शैक्षणिक व्यासपीठ मलकापूर, आजचा हा संयुक्त कार्यक्रम जागर जाणीवांचा या पुस्तिकेचं प्रकाशन आणि विविध क्षेत्रात काम करणाऱ्या सामाजिक संस्थांचा सन्मान, शिक्षकांचा सन्मान ज्यांच्या हस्ते होत आहे, झाला आहे, ते घारेवाडीचे संत आदरणीय.
तर लक्षात येतं की आमची जगण्याची शर्यत वेगळी आहे. जी माणसं नुसतं जगतात ती असतात, त्यांची असतात ती आयुष्य असतात, आणि जी खऱ्या अर्थानं जगतात 100% इफिशियन्सी वापरून कार्यक्षमतेनं जी जगतात ती जगणं असतं त्यांचं. आमची शर्यत वेगळी आहे. सुरेश भट असं म्हणतात की त्या शर्यतीमध्ये मी म्हणजे माझ्याच बरोबर आली की आता चल तू पुढं हो. सुरेश भट असं म्हणतात की ते लोक होते वेगळे जे घाईत गेले पुढे, मी मात्र मागे वळून पाहतो मागे किती जण राहिले. म्हणजे सगळ्यांनी त्या शर्यतीत मला सगळ्यांनी सहभागी करून घेतलं की आता चांगुलपणानं सगळ्यांनी पुढे जायचं आहे, पण मी एकटाच चांगुलपणासोबत राहिलो. आणि मग काही काळानंतर मागं वळून बघितलं तर मागं कोणीच नव्हतं, मागे किती जण राहिले. कारण चांगुलपणा असणं, टिकवणं आणि ते पुढे घेऊन जाणं याच्यासाठी खूप सामर्थ्य लागतं. घसरायला माणसाला कोणती ताकद लागत नाही, पण चढायला मात्र खूप ताकद लागते. असे चढ चढणारे सभागृहात असलेले तुम्ही सर्वजण आणि ही माणसं एकत्र आणणं सोपं काम नाही. आणि जागर जाणीवांचा म्हणून माझ्या अगोदर विभूते सर बोलले, त्यांनी या भारतातल्या दोन विभागाचं वर्णन केलं की आहे रे आणि नाही रे. तीन जण आहेत, खूप आहे रे, अजिबात नाही रे आणि आहे रे. म्हणजे खूप आहे रे म्हणजे लग्नामध्ये 3 तासाच्या नृत्याच्या कार्यक्रमाला 73 कोटीचं काय देऊन, पाकिट देऊन, तिचं स्टेज सजवण्यासाठी 13 कोटी रुपये देऊन आणणारे सुद्धा आहेत.
पुढे वारसा. शिकू धीरता शूरता वीरता, धरू थोर विद्ये सवे नम्रता, मनी ध्यास आहे का हे असा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. जरी दुष्ट कोणी करू शासन, गुणी सज्जनांचे करू पालन, मनी मानसी हाच आहे ठसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा.
शैक्षणिक व्यासपीठामार्फत हार्दिक हार्दिक आभार. या कार्यक्रमासाठी उपस्थित माननीय श्री सोमनाथ रसाळ साहेब, डॉक्टर SV पोरे साहेब, त्याचबरोबर श्री सुभाष विभूते सर.